नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एम एस एफ जवानांची उत्कृष्ट कामगिरी या नावाने आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक प्लेलिस्ट बनवत आहोत. या प्लेलिस्टच्या माध्यमातून एम एस एफ जवानांची जी उत्कृष्ट कामगिरी आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा हा एक छोटासा प्रयत्न असणार आहे. तर त्या प्लेलिस्टमधील हा भाग दोन असणार आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, एक अंध व्यक्ती ही प्लॅटफॉर्मवरून रेल्वेच्या ट्रॅकवरती पडलेली आहे. तिथे कार्यरत असणाऱ्या आपल्या एम एस एफ जवानाच्या सतर्कतेमुळे त्या व्यक्तीचा प्राण वाचलेला आहे. हे आपले एम एस एफ जवान त्या व्यक्तीला उचलण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्या व्यक्तीला रेल्वे ट्रॅकवरून उचलून हे प्लॅटफॉर्मवरती नेण्यात आलेलं आहे. तिथे जे काही नागरिक आहेत त्यांनी देखील त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी मदत केलेली आहे. तर ही संपूर्ण जी घटना आहे ती अंबरनाथ रेल्वे स्टेशनवरची आहे. एम एस एफ जवानाच्या सतर्कतेमुळे त्या अंध व्यक्तीचा प्राण हा वाचलेला आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की ते अंध व्यक्ती कशा प्रकारे हे रेल्वे ट्रॅकवरती पडलेले आहेत. तिथे जे आपले एम एस एफ जवान, ज्यांचं नाव आहे अमोल देवरे, तर या आपल्या एम एस एफ जवानाच्या सतर्कतेमुळे त्या व्यक्तीचा प्राण वाचलेला आहे. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपल्या एम एस एफ जवानाने त्या व्यक्तीचा प्राण हा वाचवलेला आहे. आणि यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या एम एस एफ जवानांचं कार्य हे समाजापुढे आणण्याचा मी प्रयत्न करत आहे. ही घटना अंबरनाथ रेल्वे स्थानकावरची आहे. प्रवाशाला कोणत्याही प्रकारची जीवितहानीही झालेली नाही. प्रवाशाचा जीव वाचवण्यात यश आलेलं आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.